नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता डिसेंबर महिन्याचे पेन्शन कधी मिळणार या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अधिकाऱ्यांनी या संदर्भात महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहे आणि महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर मग आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की डिसेंबर महिन्याचे पेन्शन कधी मिळणार आहेत, तसेच कोणकोणत्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळणार आहे, कोणाला 1500 रुपये मिळणार आहे आणि पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येईल त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग निराधार यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे की ज्या दिव्यांगांची ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये पेन्शन आले असेल तर अशा दिव्यांगांनी ताबडतोब आपल्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन आपल्या दिव्यांग पोर्टलवर संबंधित अधिकाऱ्यांना नोंद करण्यास सांगणे. कारण की महाराष्ट्रातील सर्व तहसील ऑफिसमधील संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिव्यांग पोर्टलवर हे ऑप्शन दिलेले आहे. सरकारने वरून आता जे काही दिव्यांग पोर्टलवर ऑप्शन नव्हते ते ऑप्शन आलेलं आहे. तर लवकरात लवकर दिव्यांग पोर्टलवर तुमचं नाव नोंदवून घ्यायचं आहे. तुम्ही तहसीलमध्ये जाऊन सांगायचं आहे ज्यांना 1500 रुपये मिळालेले आहे त्यांनी. दिव्यांगांची ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याची पेन्शन अजिबात आली नसेल तर तात्काळ त्यांनी आपल्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन आधार OTP verification करून घ्यायचे आहे. ज्यांची आलीच नाही, 1500 रुपये पण नाही आली, त्यांनी आधार OTP verification करायचं आहे. हे लक्षात असू द्या, सर्वांनी जाण्याची गरज नाही. ज्यांना पैसेच मिळाले नाही त्यांनी आधार OTP verification करायचं आहे आणि ज्यांना 1500 रुपये मिळाले त्यांनी तहसील कार्यालयात जाऊन सांगायचं आहे की दिव्यांग पोर्टल ऑप्शन आलेला आहे, दिव्यांग पोर्टलला आमची नोंद करून घ्या, ज्यांना 1500 रुपये मिळालेले आहेत तरी. तर मित्रांनो, वरून अधिकाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की डिसेंबर 2025 ते 17 डिसेंबर 2020 च्या दरम्यान हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 17 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकणार आहे. ही माहिती सत्य असून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आपल्याला ही माहिती देण्यात येत आहे. तरी मित्रांनो, आपण पुढील ऑडिओमधून तुम्हाला कळेल की आपण वरील अधिकाऱ्यांसोबत आपल्या बांधवांनी, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि ही माहिती मिळवलेली आहे. त्यांनी ही माहिती मिळवल्याबद्दल त्यांचे आपण आभार मानूया, कारण की त्यांच्यामुळे आपल्याला ही माहिती इथपर्यंत आपल्यापर्यंत खरी माहिती पोहोचत आहे. तरी मित्रांनो, हा ऑडिओ तुम्ही समोर ऐकू शकता की त्यातून तुमच्या जर अशा काही समस्या असतील तर तुमच्या पण समस्या सुटतील.
हां, म्हटलं आपल्याकडे एका दोन तीन आधार कार्ड होते, वेळ आहे का तेवढं जरा 5 मिनटं?
हो, सांगा ना.
हां, एक आधार नंबर सांग. हां, ज्यांना दिव्यांग पोर्टल नोंद झाली आहे का जरा माहिती दिली तर बरं होईल.
संजय गांधीमध्ये एंट्री झालेली आहे यांची.
हां,
संजय गांधी स्कीममध्ये एंट्री झालेली आहे संजय गांधी.
मग त्यांना या दिव्यांग पोर्टलवर नाही त्यांची नोंद झालेली
दिव्यांग पोर्टलवरतीच आहे.
आहे ना? मग त्यांना 1,500च भेटले नोव्हेंबरमध्ये.
त्यांचं आता त्यांनी वेळ नंबर आता अपडेट केला आहे या महिन्यामध्ये 9/12/2025ला.
हां, मग होईल ना आता, भेटेल ना या महिन्यात?
हां, 3 तारीखला त्यांनी अपडेट केलेला आहे वेळ नंबर त्यांचा.
हां,
या महिन्यामध्ये त्यांना डिसेंबर 2,500 भेटून जातील.
ठीक आहे, धन्यवाद. आणि दुसरे दोन मुलं आहेत हिंगोली जिल्ह्यातील, त्यांचा आधार नंबर सांगतो. यांना पण नोव्हेंबरचे 1,500 रुपये आलेले आहेत.
ओके. यांचं अजून सर हे झालं नाही आहे, रिव्हेरिफिकेशन झालं नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि दुसरा एक आहे ते.
तहसीलमध्ये जाऊन अपडेट करायला सांगा. आता सध्या तहसीलवाल्या सगळ्यांना तो ऑप्शन दिलेला अपडेट करायचा.
अच्छा अच्छा. आणि सर दुसरा एक थोडक्यात विषय आहे, KYCचा विषय काय आहे का दिव्यांग UDIDसाठी?
हां.
आधार कार्ड KYC link करायचं म्हणजे?
नाही नाही, KYCचा काही इश्यू नाही आहे.
मग इथले तसे आम्हाला काही जरा 2-4 दिवस झाले, प्रत्येक जण सांगतात की आधार कार्ड UDID कार्डला आधार कार्ड लिंक करा, याचा अर्थ काय होतो?
हां. नाही नाही, असं काय नाही. UDID card कशाला लिंक करायला पाहिजे तिथे?
तेच मी संबंधित अधिकाऱ्यांना चौकशी आम्ही करतो तेव्हा म्हणजे संबंधितच अधिकारी इथले सांगतात तलाठी वगैरे की तुमच्या UDID कार्डला आधार नंबर लिंक करायचा आहे असं सांगतात.
हां. नाही नाही, UDID card आधार लिंक नाही करायचं आहे. UDID number आहे ना तो तुमचा तहसील ऑफिसमध्ये जाऊन फक्त तुमचा जो फॉर्म भरलेला आहे तिथं आधार नंबर टाकून तुमचा फॉर्म अपडेट करायचे.
हां हां, असं आहे का? अच्छा अच्छा.
हो.
पण काही जणांना आता 2,500 रुपये पण पेन्शन आलेली आहे, त्यांना पण करावं लागेल परत?
नाही, ज्यांना आले ना त्यांना अपडेट करायची गरज नाही आहे.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
हो.
मग KYCचा काय विषयच नाही आहे ना सर आधार?
नाही ना, KYCचं काय नाही. KYC फक्त कुठे लागेल? बँकेमध्ये लागेल. जर बँकेमध्ये जर बँक आधार सीडिंग नसेल, बँक सीडिंग म्हणजे आधार लिंक नसेल तर फक्त तिथे जाऊन बँक सीडिंग किंवा बँक KYC करून
हां हां, नाही तो विषय तो माहीत आहे आम्हाला. नाही, इथले संबंधित अधिकारी सांगते UDID कार्डला आधार नंबर लिंक करून द्या, म्हणून म्हटलं मी आज आमच्या सरांना चौकशी करतो.
नाही नाही नाही, तसं काही नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि हे बरोबर आहे,
यांचा काय विषय?
यांचं पण 1,500 रुपये आलेले आहेत अवघे दोन्ही भावंड आहे, सख्खी भावंड. त्यांचं पोर्टलवर कसं काय जरा माहिती सांगितली तर बरं होईल.
अच्छा. यांचं पण अपडेट नाही केलं त्यांनी.
ठीक.
नंबर तसं जाऊन अपडेट नाही केलं.
आणि दुसरा एक सिंधुदुर्गातील लाभार्थी आहे, यांचे पैसे आलेलेच नाहीत वाटतं नोव्हेंबरमधले.
नाव काय आहे? सॉस्टिन जस्टिन.
हो बरोबर, जस्टिन डिसमिस, बरोबर.
ओके.
त्यांचं ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन आलं व्हेरिफिकेशनसाठी आणि तिथे 28/11/2025चं व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्यांनी.
हां. हां, मग आता पैसे या महिन्यात 2500 येतील ना?
हो, डिसेंबर महिन्यामध्ये येतील, आता ह्या महिन्यामध्ये येतील.
हां, तर पेन्शन वगैरे कधी काय मिळणार काय माहिती आहे सर?
पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे.
ओके, ठीक आहे. मार्गदर्शन केल्याबद्दल, ठीक आहे, मार्गदर्शन केल्याबद्दल आभारी आहे सर.
हां, 17-18 तारखेपर्यंत होऊन जाईल.
धन्यवाद, thank you.
हो.